राज्याच्या विकासाच्या दृष्टीने सज्ज आपल्या महाराष्ट्राच्या इन्फ्रामॅन देवाभाऊंनी लातूर कल्याण एक्सप्रेसवेचा प्रकल्प पूर्ण केला. यामुळे वेळेची बचत होईल. तसेच लातूर, उस्मानाबाद, बीड आणि कल्याण या शहरांच्या मध्ये थेट आणि वेगवान वाहतूक सुलभ होईल. मराठवाडा क्षेत्रातील शेतकऱ्यांना त्यांच्या कृषी उत्पादनांच्या वाहतुकीत फायदा होईल आणि उद्योग व व्यवसायांच्या असंख्य संधी निर्माण होतील.
पाणी, पाणी, पाणी. पाण्याचा अचूक शोध फलके service, Japan German technology machine. प्रिय शेतकरी बांधवांनो, आपण बोर, विहीर आणि आडवे बोर प्लॉट जमिनीमध्ये घेताय, मग पाणी लागेल का हा विचार करताय, तर आम्ही आपल्या सेवेत घेऊन आलो आहोत पाण्याचा अचूक वेध दिशा दाखवणारी मशीन. संपूर्ण महाराष्ट्रभर सेवा. संपर्क फलके पाटील, छत्रपती संभाजीनगरकर. मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस शून्य सहा चौसष्ट नव्याण्णव.
आमची माती आमची माणसं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.